बातमी आहे कांदा निर्यात त्वरित उठवा व शेतकरी कर्जमाफी करा या मागण्यांसाठी करण्यात आलेल्या शेतकरी जन आक्रोश आंदोलनाची. मंचर तालुका आंबेगाव येथील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने कांदा निर्यात बंदी त्वरित उठवा व कर्जमाफी तसेच शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नावर पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस कार्याध्यक्ष देवदत्त निकम यांच्या नेतृत्वात आज रविवार दिनांक 28 सप्टेंबर रोजी सकाळी 10 वाजता मंचर कृषी उत्पन्न बाजार समिती येथे शेतकरी आक्रोश आंदोलन संपन्न झाले. यावेळी भर पावसात देखील शेतकरी वर्ग व अनेक शरदचंद्रजी पवार गटाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहून कांद्याच्या माळा गळ्यात घालून आम्हाला न्याय द्या अशी आर्तहाक सरकारकडे करण्यात आली व कर्जमाफी देण्यासाठी अनेक शेतकऱ्यांनी आपल्या गळ्यात कांद्याच्या माळा गळ्यात घालून आंदोलन करण्यात आले. या बातमीचा आढावा घेतलाय आपला आवाज न्यूज नेटवर्कचे विभागीय संपादक सदानंद शेवाळे यांनी. पाहुयात.
अरे, या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? शेतकरी एकजुटीचा. दुधाला बाजारभाव, कांद्याला बाजारभाव, टोमॅटोला बाजारभाव, सोयाबीन.
कांद्याचं काहीतरी तुम्ही करा. 6, 6, 7, 8 रुपये त्या ठिकाणी बाजार चालू आहे. याहीपेक्षा मोठं आंदोलन त्या ठिकाणी उभारलं जाईल. सोयाबीनला सुद्धा आज 3 वर्ष झाली बाजार नाहीये. शेतकरी सोयाबीन पिकवतो, आज घरी सगळ्या शेतकऱ्यांच्या सोयाबीन पडून आहे, तोही त्या ठिकाणी सरकारने विचार करण्यात यावा. आणि
खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचा आवाज मुंबईपासून तर दिल्लीपर्यंत पोहोचण्यासाठी सर्व उत्पादक शेतकरी आज एकत्र आलेला आहोत. मित्रांनो, ज्यावेळेस निवडणुका होत्या त्यावेळेस सरकारने आश्वासन दिलं होतं कर्जमाफीचं, त्याचा बट्टेबॉल होऊन गेलाय. कांद्याच्या बाजारभावामध्ये जर विचार केला तर आज ठेवलेला कांदा हा फक्त 8-15 दिवसाचा सोबती राहिलेला आहे. कांदा 8-15 दिवसात सडून जाईल. या केंद्र सरकारने झोपेचं सोंग घेतलंय, राज्य सरकारने झोपेचं सोंग घेतलंय आणि त्यांचंच अनुसरण करून या तालुक्यातले लोकप्रतिनिधी सुद्धा झोपले की काय याचा विचार आपल्याला सर्वांना येत आहे.
त्या ठिकाणी थांबतं, शाळेचं काम त्या ठिकाणी थांबतं, गाव 1 कोटीचं काम करतं आणि तुम्ही 2 लाख 5 लाख रुपये पुढे माणसाला देणार आणि आम्ही दिला का नाही निधी. आणि शेतकऱ्याच्या कांद्याचे जर पैसे झाले तर तो देवाकडे मागणं मांडत असतो, माझं कांद्याचे पैसे झाले तर तुला 25,000ची पावती त्या ठिकाणी वाढेल, टोमॅटोचे पैसे होते 1 लाख रुपये त्या ठिकाणी मी गावाला त्या ठिकाणी देतो. आणि आज आमच्या शेतकऱ्याच्या पदरात काही नसल्यामुळं ही दुरावस्था आमच्या सामान्य शेतकऱ्याची त्या ठिकाणी झाली. म्हणून मला आपल्या सर्वांना सांगायचंय का पावसामध्ये आपण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित झालेला आहात की परिस्थिती त्या ठिकाणी पावसाची कमी झाल्यानंतर जोपर्यंत आमच्या भावात मालाला भाव त्या ठिकाणी मिळत नाही. आणि सरकार दरबारी तुम्हाला मी सांगतो की मागितल्याशिवाय, हटल्याशिवाय आणि काही ठिकाणी आपल्याला मंत्र्यांच्या गाड्या अडवाव्या लागतील. होतं नव्हतं. आता जाऊन बघा, तिथली वाहतूक त्या ठिकाणी थांबलेली आहे. त्या पुलावरती पाणी आहे लाखनगाव चांदोरच्या दरम्यान त्या ठिकाणी. मला त्यांना एवढंच विचारायचंय, एवढा पैसा जर तुमच्याकडे त्या ठिकाणी निधी आणता तर लाखनगावचा पुलाचं काम 2 वर्ष बंद पडलंय, तिथं पैसे का मिळत नाही? आणि हा हायवे आपल्या मतदारसंघातला 4-4 दिवस बंद का राहतो? अरे कुठंतरी 2, 3, 4 लाख रुपये द्यायचे. पण सर्व शेतकरी बांधवांना मला या निमित्ताने सांगायचे, व्यापारी वर्गाला देखील सांगायचे की ज्यावेळी शेतकऱ्याच्या मालाला भाव असेल त्यावेळी सगळ्यांना पैसे मिळतात. कांद्याला जर तेजी असेल तर तुम्हाला अडत जादा मिळते, तरकारीला भाव असेल तुम्हाला अडत जादा मिळते. आणि शेतकऱ्याच्या खिशात ज्यावेळी पैसा येतो त्यावेळी सगळं चलन मार्केटमध्ये फिरतं आणि व्यापाऱ्यांना देखील 2 पैसे त्या ठिकाणी मिळत असतात. आज ही शेतकऱ्याची जी दुरवस्था आहे, शेतकऱ्याकडे ज्यावेळी पैसे येतो, गावामध्ये एखाद्या मंदिराचं काम चालू असतं, कोट्यवधी रुपयाचं मंदिर त्या ठिकाणी गाव बांधतं, कधी बांधतं, वर्गणी ठरली जाते. परंतु आज जर शेतकऱ्याकडे पैसे नसेल, त्यांना आपण धाब्यावर बसवल्याशिवाय त्या ठिकाणी राहायचं नाही. एवढ्या निमित्ताने सांगतो, पाऊस येत असला तरी तुम्ही भिजत या ठिकाणी थांबलात, त्याबद्दल तुमचं मनापासून मी धन्यवाद देतो. आणि मला सर्वांना विनंती करायची की आता आपण या ठिकाणावरून निघून रस्त्यावरती त्या ठिकाणी कांद्याचे आपल्याकडे सगळ्यांनी कांदे आपल्या हातामध्ये घ्यायचे आणि 5 मिनिट त्या रस्त्यावरती त्या ठिकाणी थांबून या सरकारचा निषेध करू. या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
निकम साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अतिशय गंभीर परिस्थिती या पश्चिम महाराष्ट्रामध्ये कांद्याची, बटाट्याची शेतकऱ्यांची अतिवृष्टीमुळे झाली असताना आज मंचर येथे देवदत्त निकम साहेब, शरदचंद्रजी पवार पक्ष यांच्या सहकार्याने आज आंदोलन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. तरी शेतकऱ्यांबद्दल त्याच्या भावना आहेत त्या अतिशय तीव्र आहेत. माझ्यासोबत या ठिकाणी देवदत्त निकम साहेब आपल्या समोर आहेत. काय सांगशाल तुम्ही, या ठिकाणी आंदोलन छेडले, मेन उद्देश काय आणि याच्या आधी भरपूर आंदोलन झाले, कुठल्याही आंदोलनाचा सरकारतर्फे काय विचार करण्यात आलेला आहे?
आमची भूमिका ही लढण्याची आहे. सामान्य गोरगरीब शेतकऱ्याकरता आमचा लढा हा चालू आहे. सरकारला त्या ठिकाणी कशा पद्धतीनं शेतमालाचे पडलेले बाजारभाव की तुम्ही जर लोकांच्या कल्याणाकरता त्या ठिकाणी आम्ही सत्तेत आलो सांगतात, आम्ही कर्जमाफी करू, आम्ही वीज बिल त्या ठिकाणी माफ करू, विजेची कनेक्शन तोडता. आज शेतकऱ्याला एकरी कांद्यामध्ये 20 ते 30 हजार रुपयाचा तोटा आहे. दुधाचं त्या ठिकाणी अनुदान दिलेलं नाही. सोयाबीनचे बाजार भाव पडलेले आहेत. आज बटाट्याची तीच परिस्थिती आहे, भाताची तीच परिस्थिती आहे, हिरड्याची तीच परिस्थिती आहे. आणि आज लाडक्या बहिणीचं तर काय विचारूच नका आता की प्रत्येक तालुक्यामध्ये 50% त्या ठिकाणी लाडक्या बहिणींची संख्या त्याच्यामध्ये कपात झाली. निवडणुका डोळ्यासमोर त्या ठिकाणी ठेवून हे निर्णय घेतलेत. 15 लाखाचा आता कोणी काही बोलायला तयार नाही, पण मी आपल्याला एवढं सांगतो की हे आंदोलन आम्ही तीव्र केल्याशिवाय गप्प बसणार नाही. मुंबईपर्यंत आम्ही धडक मारू. अर्थमंत्री अजितदादांना देखील पुण्यात येत्या 8 दिवसामध्ये भेटू आणि कांदा आम्ही त्या ठिकाणी घेऊन जाणार. आणि का कांद्याला आणू देत नाही, घेतल्याशिवाय आम्ही थांबणार नाही, एवढं सांगतो. धन्यवाद.